फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली येथील मतदान केंद्रनिहाय जाऊन आज नगरपंचायत निवडणुकीच्या मतदानाचा आढावा घेतला. आपल्या कार्यकर्त्यांना उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी आणि मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी त्यांना सूचना केल्या. यावेळी विद्यामंदिर हायस्कूलच्या मतदान केंद्रावरती पालकमंत्री आले असता माजी आमदार राजन तेली तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा कणकवली प्रमुख सतीश सावंत आणि शिवसेना उपनेते संजय आगरे यांच्याशी पालकमंत्री नितेश राणे यांनी हस्तांदोलन केले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.